मराठा विद्यार्थ्यांना OBCंसारख्याच शैक्षणिक सवलती आता मिळणार आहेत. राज्य मंत्रिमंडळाच्या निर्णयाचा जीआर आता जारी करण्यात आलाय. तर Manoj Jarange यांच्या मागणीनुसार 25 जानेवारीला हा जीआर निघालेला होता आणि महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. तर जरांगेंनी ही मागणी केली होती आणि त्यानुसार आता मराठा विद्यार्थ्यांना OBCंसारख्याच शैक्षणिक सवलती मिळणार आहेत आणि राज्य मंत्रिमंडळाच्या निर्णयाचा जीआर आता जारी करण्यात आलाय. तर Manoj Jarange यांच्या मागणीनुसार 25 जानेवारीला हा जीआर निघाला होता आणि जीआर मध्ये Manoj Jarange खास उल्लेख सुद्धा केला गेला होता. पुढारी न्यूजच्या हाती हा जीआर लागलेला आहे. तर महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय, मराठा विद्यार्थ्यांना सुद्धा आता OBCंसारख्याच शैक्षणिक सवलती मिळणार आहेत. राज्य मंत्रिमंडळाच्या निर्णयाचा आता जीआर सुद्धा जारी करण्यात आलाय. तर Manoj Jarange यांच्या मागणीनुसार 25 जानेवारीला हा जीआर निघाला होता आणि या जीआर मध्ये Manoj Jarange सुद्धा खास उल्लेख केला गेला होता. पुढारी न्यूजच्या हाती हा आता जीआर लागलेला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती आपल्यासोबत प्रतिक्रिया देण्यासाठी मराठा आंदोलक बाळासाहेब सराटे आपल्यासोबत उपस्थित आहेत. सर नमस्कार. मराठा विद्यार्थ्यांना आता OBCंसारख्याच शैक्षणिक सवलती मिळणार आहेत, यावर तुमची प्रतिक्रिया?
नाही, आता हा जो नवीन जीआर काढल्याचं सरकार दाखवतंय त्यामध्ये पहिल्या पॅराग्राफमध्येच लिहिलेलं आहे की हे सगळं 2020 पासूनच्याच सवलती लागू आहेत.
हम्म.
त्याच्यामध्ये आता नवीन काही सरकार देणार नाहीये, ही पहिली गोष्ट समजून घ्यायची. जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा फक्त त्याच्यामध्ये उल्लेख आहे, पण जरांगे पाटलांची मागणी मुख्यत्वे काय होती तर आता आरक्षणाचा सगळा जो निर्णय सरकार अधिवेशनामध्ये करणार आहेत तोपर्यंत मराठा समाजाचं नुकसान होऊ नये, त्यामुळे या चालू शैक्षणिक वर्षाची जी फीस आहे त्या फीसमध्ये सुद्धा OBCच्या फीस प्रमाणे सवलत मिळावी असं जरांगे पाटलांची मागणी होती.
हम्म. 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 हम्म.
आणि सरकारने तसं काही याच्यामध्ये निश्चित असं स्पेसिफिक काही म्हटलेलं दिसत नाही.
हम्म. हम्म.
केवळ मागे ज्या सवलती लागू केलेल्या आहेत त्या सवलती आधीच चालू आहेत. म्हणजे जरांगे पाटलांची जी वाटाघाटी झाल्या त्यामध्ये ठरल्याप्रमाणे सरकारने हा जीआर काढलेला नाही असं प्राथमिकदृष्ट्या तरी दिसून येतं.
नक्कीच सर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. तर आपल्यासोबत मराठा आरक्षणाचे अभ्यासक बाळासाहेब सराटे सर होते आणि त्यांच्याकडूनच आपण ही प्रतिक्रिया घेत होतो.